हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी comedy जोक सांगणार आहे. आरशात पाहून म्हणालो, वजन वाढलंय जरा. आई म्हणाली, बघू नको, आरसा तुटेल. डायटिंग करायला घेतलं ठरवून, पण रात्री 12 वाजता समोसा खाल्ला लपून. मास्तर, लग्न म्हणजे काय? गोट्या, लग्न ही अशी गोष्ट आहे, होण्याच्या अगोदर आपण देवाला म्हणतो, माझ्या जीवनात चांगली जीवनसाथी दे. पण लग्नानंतर देवाला म्हणतो, जीवनात शांती येऊ दे. बायकोला घाबरत दारू पिणाऱ्यांसाठी सुविचार: चार क्षण चकण्याचे, बाकी सारे दचकण्याचे. जीवन में हंसते रहो, मुस्कुराते रहो, क्या पता चल सामने के दो दांत हो ना हो. आयुष्यात नेहमी स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करा, नाहीतर दुसरा कोणीतरी तुम्हाला त्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कामाला ठेवेल. नवरा, ऑफिसमधून येताना काय आणू? बायको, काहीच नको, फक्त 10 ग्रॅम सोनं चालेल. टीचर, संगठन में एक शक्ति है का एक अच्छा सा उदाहरण दो. छात्र, जेब में एक बीड़ी हो तो टूट जाती है और पूरा बंडल राइम हो तो नहीं टूटता. मास्टरजी बेहोश. यापुढे वेधशाळा पावसाऐवजी उन्हाचा अंदाज पाठवेल, असं वाटतंय. येत्या काही दिवसात मध्यम ते तुरळक स्वरूपाचे ऊन पडेल. एक गिऱ्हाईक एका मोबाईलच्या दुकानात मोबाईल खरेदीसाठी गेले. त्या गिऱ्हाईकाने त्या दुकानदाराला मोबाईलची किंमत विचारली असता दुकानदाराने त्याची किंमत 5000 रुपये सांगितली. यावर ते चिक्कू गिऱ्हाईक म्हणाले, अहो रंगीत असला म्हणून काय झालं? 5000 रुपयांना हा एवढासा मोबाईल? एवढ्या किमतीत रंगीत टीव्ही येईल. यावर तो दुकानदार म्हणाला, असं तर तो टीव्हीच का नाही कानाला लावत?
<laughs> No, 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 no.
12 महिने तोंडाला रुमाल बांधून फिरणाऱ्या मुलींना लग्नानंतर नुसतं डोक्यावर पदर घ्या बोलल्यावर राग येतो. एक चिडलेली सासू.
एटीट्यूड तो रावण का देखिए, हर साल जलना मंजूर है मगर बीजेपी जॉईन नहीं की. सासरा: माझ्या मुलीची काळजी घ्या, हिच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देऊ नका. जावई: ठीक आहे, कांदा मी कापतो पण भांडी तिलाच धुवावी लागतील. देवाने पेरूची बी बनवताना आधी ती माणसाच्या दाढेत घट्ट बसते की नाही हे तपासून मगच बनवली असणार. लहानपणी टिकलीची बंदूकच पाहिजे म्हणून घरच्यांकडे हट्ट धरायचो. शेवटी वैतागून मोठा झाल्यावर घरच्यांनी टिकली लावणारी बंदूकच आणून दिली. आता वाजते रोज सकाळी दिवाळीसारखी. गर्दीत चालता चालता कुशाभाऊंचा धक्का एका मुलीला लागला. कुशाभाऊ: सॉरी. मुलगी फणकारून: डोळे फुटले का? कुशाभाऊ घाबरून गुपचूप तिच्या मागून चालू लागला. एवढ्यात एक देखणा तरुणाचा त्या मुलीला धक्का लागला. तो पण सॉरी म्हणाला. मुलगी लाजत, it's okay. Kishabhau दबकत, माझ्या सॉरीचं काय स्पेलिंग चुकलं होतं का?
<laughs> No, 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 no.
नवरा: माझ्या पाकिटातून पैसे कुणी घेतले? बायको: अहो मीच घेतले. नवरा: अगं मग मला मागायचे ना. बायको: किती दिवस तुम्हालाच मागायचे? मी पण आता आत्मनिर्भर झाले म्हणून मीच काढून घेतले. सुनांनो नीट ऐका. जर तुमची सासू तिच्या लेकीचे सतत गुणगान करत असेल ना, तेव्हा फक्त एक काम करायचं. लेकीच्या सासूला फोन करायचा आणि फोन स्पीकरवर ठेवायचा. तुमची सासू शांतच बसणार. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.